मोदी सरकारच्या अकरा वर्षाच्या सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाचे कोपरीत प्रदर्शन भाजप कोपरी मंडळाचा स्तुत्य उपक्रम. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झालेल्या अकरा वर्षातील सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाच्या ऐतिहासिक कार्याची प्रदर्शनी सोमवार सायंकाळी कोपरीत आयोजित करण्यात आली होती. भाजप कोपरी मंडळ यांच्या वतीने अमरीश ठाणेकर यांनी आयोजित केलेल्या या उपक्रमाला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भाजप कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ यांनी उपस्थितांचे स्वागत करून चौक सभेत संबोधित केले. ठाणे पूर्व कोपरीतील अष्टविनायक चौकात सोमवारी सोळा जून रोजी सायंकाळी हे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनात पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील अकरा वर्षात देशात झालेल्या विकासकामांचा सचित्र आढावा घेण्यात आला होता. यावेळी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ यांनीही उपस्थितांसमोर पंतप्रधान मोदींच्या कार्यअहवालाची माहिती विशद केली. यानंतर आयोजित केलेल्या चौकसभेत वक्ते शरद पुरोहित यांनी नागरिकांशी संवाद साधत मोदी सरकारच्या विविध योजना व उपक्रमांबाबत ऊहापोह केला. याप्रसंगी माननीय नगरसेविका रेखा पाटील, हाऊसिंग फेडरेशनच्या संचालिका विद्या कदम, श्रुतिका कोळी मोरेकर, सचिन केदारी, गणेश भोईर, सुमित चव्हाण, वरद कोळी, दिगंबर अंधे, रोहित कवे तसेच कार्यक्रमाचे आयोजक अमरीश ठाणेकर आणि भाजप कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ उपस्थित होते.